नमस्कार, मी Avinash Palkar, assistant professor, Shahid Virpatni Laxmi Mahavidyalaya, Titwe. वाचाल तर वाचाल वाचनाची आवड निर्माण करून वाचन संस्कृती जपून वाढविण्यासाठी जो उपक्रम हाती घेतला आहे, या उपक्रमामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. या उपक्रमाची संकल्पना ही चंबुखडी ड्रीम्स या पुस्तकातील एका विचाराने आली आहे. या पुस्तकाचे लेखक आमच्या संस्थेचे चीफ मेंटॉर, जागतिक शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ पाटील सर यांनी म्हटल्याप्रमाणे माझ्या शिक्षकांच्या अनुभवावरून मी एक गोष्ट ठामपणे सांगू इच्छितो, कुठलंही आधुनिक तंत्रज्ञान किंवा शिक्षण पद्धती ही एखाद्या समर्पित शिक्षकाला कधीही पर्याय ठरू शकत नाही. या विचाराने वैयक्तिक एक शिक्षक म्हणून मी विद्यार्थ्यांसाठी करत असलेल्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी करण्यास खूप प्रोत्साहन मिळाले. या विचारावर चिंतन करताना माझ्या मनात हा विचार आला की आजकाल ऑनलाईन किंवा डिजिटली कितीही मोठ्या प्रमाणात साहित्य, ईबुक, ब्लॉग, लेख वाचन करण्यासाठी उपलब्ध असले तरी त्याची तुलना प्रिंटेड पुस्तक वाचणे याच्याशी कधीच होऊ शकणार नाही. आणि यातूनच या उपक्रमाची सुरुवात झाली. हा व्हिडिओ संपूर्ण काळजीपूर्वक बघून घ्या, वाचन सुरू करा आणि वाचन संस्कृती वाढवण्यासाठी इतरांना प्रोत्साहन द्या. बंद कपाटात पुस्तकांनी आत्महत्या केली, आरोपी मोबाईल होता. वाचन संस्कृती जपूया, वाचन संस्कृती वाढवूया. सर्वांना वाचनाची आवड निर्माण करून वाचन संस्कृती जपून वाढवण्यासाठी शहीद शिक्षण प्रसारक मंडळ तिटवे या आमच्या संस्थेच्या वतीनं एक छोटेसे पाऊल. जर तुम्हाला विचारले की एखाद्या यशस्वी व्यक्तीच्या घरातील शोभिवंत वस्तू, फर्निचर किंवा दारातील अलिशान गाडी किंवा बँकेतील तिजोरीतील धनदौलत आधी आले असेल की ज्या क्षेत्रात तो यशस्वी झाला आहे त्या क्षेत्रातील पुस्तके, प्रशिक्षण त्याने आधी घेतले असेल, याचे उत्तर तुम्हीच शोधा. तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यासाठी बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. तुमच्या सवयी तुमचं आयुष्य घडवतात, हे तुम्ही ऐकून असाल. इंसान पहले आदतें बनाता है, बाद में वही आदतें इंसान को बनाती है. मित्रांनो, जगातील सर्व यशस्वी तसेच प्रसिद्ध व्यक्तींच्या सवयी कोणत्या आहेत याचा अभ्यास केल्यास तुम्हाला आश्चर्य वाटेल की सर्वांच्यामध्ये एक सवय कॉमन आहे आणि ती म्हणजे पुस्तक वाचनाची सवय. Not all readers are leaders, but all leaders are readers. तुम्हाला स्वतःवर काम करायचं असेल, स्वतःची पात्रता वाढवायची असेल, वैचारिक पातळी सुधारायची असेल, नॉलेज मिळवायचं असेल, स्वतःमधील बेस्ट व्हर्जन बाहेर काढायचं असेल तर इतर कोणत्याही पद्धतीशिवाय वाचन करणे हाच पर्याय सर्वोत्तम आहे. तुम्ही वाचन करत असाल तर तुमचं अभिनंदन. जास्तीत जास्त चांगली पुस्तकं वाचा, कारण जगातल्या ग्रेट पर्सनॅलिटीजशी आपल्याला डायरेक्ट भेटता जरी येत नसेल पण पुस्तकांच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संवाद साधू शकतो. पण तुम्ही जर वाचत नसाल तर थोडं थांबा आणि विचार करा की तुम्ही तुमच्या जीवनाविषयी सिरियस आहात काय. हा व्हिडिओ बघा, तुम्हाला लक्षात येईल की वाचनाने तुमचं आयुष्य 180 डिग्रीने कसं बदलू शकतं. एक साधी पण ठोस कृती केल्याने तुमच्यात बदल व्हायला सुरुवात होईल.
एक पुस्तक उचला, उघडा आणि वाचायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्ही कल्पनाही केली नसेल इतक्या प्रकारे तुमचा विकास होईल. वाचनाने तुमचं विश्व सुधारतं. आजपासून कामाला लागा. ग्रंथ हेच गुरु मानून दररोज वाचनाची सवय लावा. प्रेरणादायी वैचारिक पुस्तकं वाचण्याने आपल्या आयुष्याच्या सर्वच बाजू अधिक समृद्ध होतात. म्हणजेच आता आपण काय आहोत आणि भविष्यात आपण काय बनू शकतो हे परिवर्तन करण्याचं सामर्थ्य वाचनात आहे. आपण कल्पना पण करू शकणार नाही इतक्या प्रकारे वाचनाचा आपल्यावर प्रभाव पडत असतो. समस्या सोडवणे, माहिती घेणं, स्वतःबद्दल विचार करणे, इतरांना समजून घेणं, इतरांना समजावणे या सगळ्या गोष्टींमध्ये वाचनामुळे बदल घडून येतो. वाचनात एवढं सामर्थ्य आहे की एक पुस्तक किंवा त्यातील एक ओळ देखील तुमचं आयुष्य बदलू शकते. स्वामी विवेकानंद म्हणतात, चांगल्या पुस्तकाशिवाय एखादं घर म्हणजे दुसरे स्मशानच आहे. लोकमान्य टिळक म्हणतात, मी स्वर्गापेक्षा चांगल्या पुस्तकांचे स्वागत करीन, कारण ज्या ठिकाणी चांगली पुस्तकं असतात त्या ठिकाणी स्वर्ग आपोआप निर्माण होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला का जगायचं ते शिकवेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही ज्या लोकांमध्ये उठबस करता आणि तुम्ही कोणती पुस्तके वाचता ह्या दोन गोष्टींचा प्रभाव मुख्यत्वे करून तुम्ही आजपासून 5 वर्षांनी कोण होणार आहात यावर पडतो. तुम्ही नवीन लोकांना भेटत नसाल किंवा नवीन पुस्तकं वाचत नसाल तर याचा अर्थ तुम्ही बदलत नाही आहात, आणि तुम्ही बदलत नसाल तर याचा अर्थ तुमचा विकास होत नाहीये. ही इतकी साधी आणि सरळ गोष्ट आहे. तुम्ही पुस्तकं वाचत का नाहीत असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर भरपूर कारणे येतील, पण त्यावर बोलण्यापेक्षा, विचार करण्यापेक्षा पुस्तकं वाचण्यासाठी कारणं शोधा. जो माणूस वाचता येत असून सुद्धा चांगली पुस्तके वाचत नाही आणि वाचता येत नाही म्हणून न वाचणाऱ्या माणसात काहीच फरक नाही, दोघे समान पातळीवर आहेत. केवळ शाळेची पुस्तकं वाचणं म्हणजे शिक्षण नव्हे, तर इतर अवांतर वाचनातून व्यक्तिमत्वाचा खरा विकास होतो. म्हणूनच समर्थ सांगून गेलेत, दिसा माझी काहीतरी लिहित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. पुस्तक वाचण्यासाठी वेळ नाही, मी खूप बिझी असतो, मी खूप घाईत असतो असे जर तुम्ही म्हणत असाल तर थोरोने म्हटल्याप्रमाणे तुम्ही घाईत आहात हे पुरेसे कारण नाही. मुंग्यासुद्धा खूप घाईत असतात. प्रश्न आहे तो कुठल्या कामात तुम्ही एवढे गर्क आहात. तसेच nobody is too busy, it is just a matter of priorities. पुस्तक वाचण्याचं महत्त्व तुम्हाला जर समजलं असेल तर वेळ मॅटर करत नाही. मित्रांनो, या बाबतीत बिल गेट्स म्हणतात, एखादं काम सांगायचं असल्यास सगळ्यात बिझी माणसाला सांगा, कारण रिकाम्या माणसाला वेळ मिळत नाही. हा व्हिडिओ बघून तुम्ही निर्णय घ्याल की आजपासून वाचायला सुरुवात करायची. बाजारात जाऊन नवीन पुस्तक घ्याल सुद्धा, घरात आधीच आणलेलं पण न वाचलेलं बुक बाहेर काढाल पण. लक्षात ठेवा मित्रांनो, जी लोकं पुस्तकं घेतात त्या 100% पैकी 80% लोकं पुस्तकं वाचत नाहीत, घरी नेऊन तशीच ठेवतात. आजपासून संकल्प करा की रोज कमीत कमी 20 मिनिटं पुस्तक वाचन करणारच. त्यासाठी जे पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे ते तुमच्या नजरेस पडेल असं म्हणजेच तुमच्या बेडवर ठेवा. जे काही वाचाल ते घरातल्या इतर मेंबर्स, तुमचे मुले यांच्याबरोबर शेअर करा, त्यावर चर्चा करा. पुस्तकं वाचणं किती महत्त्वाचं आहे हे वारंवार स्वतःला सांगा.
हा व्हिडिओ जाणीवपूर्वक पुन्हा पुन्हा बघा. थोडेच दिवसात तुमच्यातील बदल तुम्हाला जाणवायला लागतील. मोबाईलच्या विळख्यातून स्वतःला तसेच स्वतःच्या मुलांना पर्यायाने पुढच्या पिढीला वाचवायचे असेल तर वाचन संस्कृती जपणे, वाढवणे ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी हे छोटेसे पाऊल आम्ही शहीद शिक्षण प्रसारक मंडळ तिटवे उचलत आहोत. आमच्या परिवारातील 120 गावातून येणाऱ्या 900 विद्यार्थिनी, सर्व स्टाफ यांच्या माध्यमातून वाचन संस्कृती जपून वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मी अविनाश पालकर, असिस्टंट प्रोफेसर, Shahid Virpatni Laxmi Mahavidyalaya, computer science विभाग, आमच्या संस्थेच्या वतीनं आशा व्यक्त करतो की हा व्हिडिओ तुम्हाला वाचन करण्यास प्रेरणा देईल. हा व्हिडिओ एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुमच्या जवळच्या लोकांबरोबर, तुमच्या परिवारातील लोकांशी, विद्यार्थ्यांशी शेअर करा. ज्यांची तुम्हाला काळजी आहे त्यांनी सुद्धा वाचनाची सवय जोपासावी असं तुम्हाला वाटतं त्यांच्याशी. वाचन संस्कृती जपूया, वाचन संस्कृती वाढवूया. लक्षात ठेवा, if you read you will be saved. वाचाल तर वाचाल. धन्यवाद.